नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे अगदी पातळ लाटलेले मस्त असे मेथी थेपल्यांची. कशी बनवली चला पाहूयात. इथे मी अर्धी जुडी मेथी फक्त पानं पानं पानाकडच्या बाजूची घेतलेली आहे. आता ही मेथी दोन ते तीन पाण्याने चांगली धुवून चाळणीत नितळत ठेवली होती मी. लसूण घेतलेला आहे, पाच ते सात का हे आहेत कुड्या आहेत ह्या, आणि दोन मिरच्या आहेत. मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून दोनच घेतलेल्या आहेत. तुम्हाला फार तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण थोडं वाढवू शकता. अद्रक आहे, अर्धा इंचाला थोडं कमी इतकं अर्ध अद्रक आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि चांगलं फिरवून घ्यायचं आहे. हे सगळं बारीक करण्यासाठी ठेवून दिलं आणि मेथी घेतली. मेथी अगदी पातळ कापून घ्यायची आहे आपल्याला, अगदी पातळ. चांगली धारीची सुरी घ्यायची आणि पानाकडची बाजू असल्यामुळे पटापट कापली जाते, त्यामुळे अशी पटापट कापून घ्यायची, बारीक कापून घ्यायची, ज्या पद्धतीने व्हिडिओ दिसतंय त्या प्र प्रमाणे. अशा पद्धतीने मी सगळी मेथी काट कट करून घेतलेली आहे, अगदी बारीक अशी. आता एक पॅन ठेवला, पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, अगदी थोडंसं, आणि वाटण करून घेतलं होतं लसणाचं, अद्रकचं, मिरचीचं, ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. फक्त एवढंच वाटण लागणार आहे आपल्याला. हे सगळं वाटण घालून घ्यायचं, मेथी यावर घालून घ्यायची, मस्त परतून घ्यायचं आहे. वाटण यावरती घालून चांगलं आता मस्त आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून लसणाचा मिरचीचा सगळा उग्र वास निघून जाईल आणि मस्त होतील थेपले आपले. म्हणून असं चांगलं परतवून घ्यायचं. हे परतवून घेतल्यानंतर मेथी घालून घेऊया त्याच्यावरती. आता मेथी याच्यावरती घालून घेतल्यानंतर मीडियम फ्लेमवरती मेथीतलं पाणी सगळं आटेल असं करायचं. अगोदरच आपण मेथी चांगली नितळून घेतलेली असल्यामुळे अगदी थोडंसं पाणी आहे, पण मिठामुळे जी मेथीला पाणी सुटेल तेही या पॅनमध्ये आपल्याला सगळं ड्राय करून घ्यायचे मेथी, जेणेकरून आपण जेवढा पातळ थेपला लाटू तेवढा पातळ लाटता येईल. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही चार ते पाच दिवस कुठे थे फिरायला जाणार असाल किंवा देवदर्शनाला जाणार असाल तर हे थेपले करून घेऊन गेलात तर चार ते पाच दिवस हे थेपले प्रवासामध्ये आरामात खाऊ शकता तुम्ही. आता मीठ ॲड करून घेतलेलं आहे. मेथीमध्ये मीठ घातल्यानंतर पाणी सुटणार आहे, त्यामुळे मेथी एकसारखी हलवतच आपल्याला ड्राय करून घ्यायची आहे. दोन मिनिटातच मेथीमधलं पाणी अगदी व्यवस्थित आटलं जातं आणि मेथी ड्राय होते. यामुळे काय होतं, मेथी ड्राय असल्यामुळे अजिबात पिठामध्ये चिटकत नाही, अगदी व्यवस्थित पीठ आपल्याला लाटता येतं. चला आता दोनच मिनिटात आपली मेथी ही चांगली व्यवस्थित रेडी होईल. आता दोनच मिनिटात एकसारखं हलवत मी मेथी चांगली ड्राय करून घेते.
दोन मिनिटात मेथीतलं पाणी चांगलं आटलं आहे. आता मी बाजूला करून घेतली. आता मेथी चांगली थंड करून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी परात घेतलेली आहे. आता परातीमध्ये दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी प्लेटीने घेतले, तुम्ही वाटीनेही घेऊ शकता. दोन प्लेट इतकं पीठ घेतले गव्हाचं. आता अर्धा प्लेट इतकी चण्याचं पीठ घेतलेलं आहे मी. याने बाइंडिंग खूप छान येतं आपल्या थेपल्यांना. आता ही थंड झालेली मेथी सगळी याच्यामध्ये घालून घ्यायची आणि याच पॅनमध्ये अगदी कडकडीत करून मी पाणी घेणार आहे. कडकडीत अशा गरम पाण्यानेच आपण हे पीठ मळणार आहोत, त्यामुळे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले ॲड करून घेऊयात. सुक्या मसाल्यांमध्ये बेसिक मसालेच आहेत. अर्धी पळी तेलही ॲड करून घेतलं, यामुळे चांगले खस्ता असे आपले मस्त असे थेपले होतील. धनाजिरा पावडर ॲड करून घेतलेली आहे, घरी बनवलेली धनाजिरा पावडर आहे ही. लाल तिखट ॲड केलं, बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे, मुलं खाणार आहेत म्हणून फक्त रंग येण्यासाठी घातलेला आहे. तिखटासाठी दोन मिरच्या घातलेल्या आहेतच आपण अगोदरच. मीठ घातलं चवीपुरतं. आता तीन चमचे इतकं दही ॲड करणार आहे. दह्यामुळे अगदी सॉफ्ट असे मस्त असे थेपले बनतात, त्यामुळे दही तुम्ही जरूर ॲड करा. आता ह्या गरम पाण्याने थोडं थोडं पाणी घालून मस्त असं थेपल्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. सगळं अगोदर भाजी आणि मसाले मीठ सगळं असं हाताने दाबून दाबून पिठाला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या पिठाला मस्त असं मोहन लागलं जाईल आणि अगदी खस्ता आणि मस्त असे थेपले रेडी होतील. चला आता पटापट पाणी घालून पीठ मळून घेऊयात. पिठाला असं चोळून चोळून मस्त असं मोहन आणि मेथी सगळं व्यवस्थित करून घेतलं. पॅनमध्ये पाणी अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. थोडं थोडं असं पाणी ॲड करून घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं दाबून दाबून छान असं मऊसर होईपर्यंत. मेथी शिजवलेली असल्यामुळे तिचे तुकडे वगैरे राहत नाहीत, अगदी व्यवस्थित मळलं जातं. थोडं थोडं पाणी घालूनच फक्त पीठ मळायचं आहे. जास्त पाणी घातलं तर पातळ होईल आणि थेपले व्यवस्थित लाटता येणार नाहीत. गरम पाणी घालूनच आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. असं एकसारखं दाबून दाबून मस्त असे थेपले मळून घे थेपल्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. एवढ्या पिठाला एक दीड कप इतकं पाणी लागलं, म्हणजे आपण जेवढं पीठ घेतलं होतं त्या अंदाजाने दीड कप इतकं पाणी लागलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मऊसर पीठ मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे मळून घ्यायचं. त्याचं पीठ घातलं असल्यामुळे थोडं हाताला चिकटतं हे, तरी पण तसंच दाबून दाबून व्यवस्थित असं मळून घ्यायचं, जेणेकरून घट्टसर असा गोळा रेडी होईल. असं व्यवस्थित मळण्याची मेहनत घ्यायची. मळून झाल्यानंतर एवढ्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे. चला आता या डब्यामध्ये मी ठेवू झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवते, अगदी भिजून मस्त होईल म्हणून. झाकण लावलं आणि एक दहा मिनिटासाठी ठेवून देते आहे. दहा मिनिटानंतर अगदी मऊसर असं पीठ आपलं रेडी झालेलं आहे. आता याचा एक गोळा घ्यायचा, छोटा गोळा घ्यायचा आणि मस्त असं थेपले आपण लाटून घ्यायचे. असं छोटा गोळा घेतलेला आहे मी, पोळपट लाटणं घेतलेलं आहे. पिठा पिठामध्ये अगदी छान मिक्स करून घ्यायचा गोळा आणि पातळसर थेपले लाटून घ्यायचे.
आता गोळा हलक्या हाताने मस्त असा लाटून घेऊयात. गोळा हलक्या हाताने लाटण्यामुळे पीठ चिटकणार नाही. आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळलेलं गेलं आहे, त्यामुळे किती पटापट असं मस्त असं लाटता येतंय पाहू शकता. अगदी पातळसर मस्त असे थेपले लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती पातळ असा थेपला मी लाटलेला आहे. इकडे पॅनही गरम करत ठेवलेला होता मी. आता पॅनवरती घालून घेतलेला आहे थेपला. दोन्ही बाजूनी अगदी छोटे छोटे डाग पाडत मस्त असे थेपले दोन्ही बाजूनी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित. थोडंसं बबल्स आलेले दिसले की पलटी करून घ्यायचा थेपला आणि तेल लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूपही तुम्ही लावू शकता. मुली खाणार होत्या म्हणून मी तूप लावलेलं आहे. मेल्ट करून घेतलं तूप आणि तूप लावून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूनी छान असं तूप ला लावायचं किंवा ते बाहेर जर प्रवासात न्यायचं असेल तर तुपाचा वास येतो, त्यामुळे तेल लावायचं, तूप नाही लावायचं. आता मुली पटकन खाणार होत्या म्हणून मी इथं तूप लावलं. दोन्ही बाजूनी मेल्ट करून घेतलेलं तूप अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आणि अगदी घवळे घवळे मस्त असे थेपले दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. किती छान पातळ आणि अगदी छोटे छोटे डाग पाडत मस्त असे थेपले मी भाजून घेतलेले आहे. दुसराही थेपला मी घालून घेतला. असाच पातळ लाटून घेतलेला आहे. असाच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा भाजून घेऊयात हाही थेपला. हाही थेपला मी पहिला जसा भाजून घेतला होता थेपला त्याच पद्धतीने व्यवस्थित भाजून घेतलाय. थेपले जास्त दाबायचे नाहीत, नाहीतर ते कडक होतील आणि व्यवस्थित खाताना लागणार नाहीत. आणि मेन मुद्दा म्हणजे थेपले हे मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे, जेणेकरून ते जास्त असे कडक होणार नाहीत, खाताना अगदी व्यवस्थित लागतील. मेथी आहे त्यामुळे थोडेसे मऊ पडतात, पण परंतु असे व्यवस्थित भाजून घ्यायचे. चला तर मग आता प्लेटिंग करून दाखवते. आता थेपले खाणार कशाबरोबर, तर घरचं मस्त असं दही घ्यायचं, थेपले घ्यायचे किंवा चहासोबत खाल्ले तरीही जमतील, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पहिला थेपला ठेवून घेतला मी प्लेटमध्ये. मी सांगितलेल्या टीप आणि ट्रिक्स फॉलो करून जर तुम्ही थेपले बनवले तर पाच ते सहा दिवस तुम्हाला प्रवासात दुसरं बाहेरचं खायची वेळ नाही येणार. अगदी व्यवस्थित घरचं जेवण भेटेल. मस्त असे पातळसर थेपले रेडी करून घेतलेले आहेत मी. घरचं दहीही आहे, दह्यासोबत अप्रतिम लागतात किंवा पुदिना आणि कोथिंबीरीची चटणी जर बनवली तरीही ते खूप छान लागतात त्याच्यासोबतही, पण आमच्याकडे दह्यासोबत आवडतात म्हणून मी दह्यासोबत बनवले. असे पातळसर, किती पातळ आहेत ना, अगदी मस्त लागतात, टेस्टी दिसतायत त्यापेक्षा सुंदर आहेत थेपले. चला आता दह्याची वाटी ठेवूयात आणि मस्त थेपले एन्जॉय करूयात. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ही कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही जर हे थेपले ट्राय केले तर तुमचे कसे झाले हेही कमेंट करून मला नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ब बाय, स्वस्त खा आणि मस्त रहा. Like share subscribe, bye.